जानेवारी महिना सुरू झाला की सगळ्यांना वेध लागतात ते परीक्षेचे. शालेय परीक्षा, महाविद्यालयीन परीक्षा, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा अशा अनेक परीक्षा ह्या काळामध्ये हळूहळू सुरू होतात. परीक्षेच्या अभ्यासाच्या तयारीपासून ते पूर्ण परीक्षा होईपर्यंत काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते. मुलं जो अभ्यास करणार आहेत त्यावर त्यांचा फोकस चांगला राहिला पाहिजे, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं राहिलं पाहिजे, त्यांची एनर्जी लेवल दिवसभर टिकून राहिली पाहिजे. या दिवसामध्ये कोणताही आजार त्यांना व्हायला नको. प्रत्यक्ष परीक्षा देत असताना केलेला अभ्यास पूर्ण आठवून शांतचित्ताने पेपर देता आला पाहिजे. या सगळ्यासाठी मी तुम्हाला आज काही टिप्स सांगणार आहे. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले, मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परीक्षेच्या काळातली दिनचर्या बघणार आहोत. त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. या दिनचर्येमध्ये आहार, व्यायाम, झोप आणि घरातलं वातावरण ह्या चार घटकांचा अगदी महत्त्वाचा रोल आहे. आयुर्वेदानुसार हा काळ हा ऋतुसंधी काळ असतो, म्हणजे पहिला ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होतो. यामुळे रात्र आणि पहाट गार असते, पण दिवसा मात्र कडक ऊन असतं. या दिवसात यामुळेच अनेक व्हायरल आजार आपल्याला दिसतात. हे व्हायरल आजार मुलांना होऊ नयेत यासाठी आहाराच्या बाबतीत अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक निवड करावी लागते. परीक्षेच्या काळात मुलांचं मात्र अभ्यासामुळे खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं किंवा त्यांना चमचमीत किंवा खमंग पदार्थ खावेसे वाटतात. पण आयुर्वेद शास्त्रानुसार या काळात कसा आहार द्यायला पाहिजे की ज्यामुळे त्यांची एनर्जी पण टिकून राहील, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं राहील आणि त्यांना आजार पण येणार नाही, हे आपण बघूयात. सगळ्यात पहिली काळजी घ्यायची म्हणजे मुलांना ब्रेकफास्ट, जेवण, मधलं खाणं आणि रात्रीचं जेवण असं 4 वेळेला थोडा थोडा आहार दिला गेला पाहिजे. ब्रेकफास्ट अजिबात स्किप करता कामा नये आणि ब्रेकफास्टमध्येच असे पदार्थ दिले गेले पाहिजेत की ज्यामुळे त्यांची दिवसभर एनर्जी टिकून राहील.
मुलांना ब्रेकफास्टमध्ये देत असताना अर्धा मूठ ड्रायफ्रूट्स द्यावीत किंवा मोड आलेलं कडधान्य वाफवून चवीसाठी त्यामध्ये हिंग, जिरेपूड, मीठ, लिंबू असं घालून द्यावं. एक ग्लासभर दूध मात्र नियमित द्यावं. हे दूध गरम असावं. कधी उकडलेला बटाटा किंवा जे अंड खात असतील त्यांना अंड द्यावं.
फळंसुद्धा रोज सीझनप्रमाणे आवर्जून द्यावीत.
मुलांचं दुपारचं जेवण हे साधारण 11 ते 12 या वेळेत व्हायला हवं. या वेळेत झालेलं जेवण चांगलं पचतं आणि अशा प्रकारच्या जेवणामुळे लिथार्जी, आळस किंवा झोप येणं असं होत नाही. नाही तर बरेचदा आपण बघतो की मुलं दुपारी जेवतात आणि मग त्यांना पुढचा अभ्यास करावासा वाटत नाही, झोपावंसं वाटतं, खूप आळस येतो आणि मग त्यावेळेला केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. हे टाळण्यासाठी 11 ते 12 या वेळात मुलांना जेवण द्यावं.
सकाळच्या जेवणामध्ये चपाती, फुलके, पोळी किंवा ज्वारीची भाकरी द्यावी. याच्याबरोबर साधं वरण किंवा अगदी कमी मसाले घालून केलेली आमटी, सौम्य मसाले वापरलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, कोशिंबीर. जेवणामध्ये आवर्जून तुपाचा समावेश करावा. जेवणानंतर ताजं ताक, थोडीशी कोथिंबीर, जिरेपूड, हिंग, मीठ असं घालून द्यावं. जेवणानंतर थोडा वेळ वाचन किंवा पाठांतर असा शतपावली घालत अभ्यास करावा.
दुपारी 4च्या सुमाराला काहीतरी थोडंसं त्यांना खायला द्यावं. यामध्ये फार जड नाही पण हलकं-फुलकं असेल आणि पोट भरल्यासारखं पण वाटेल अशा प्रकारचे पदार्थ द्यावेत.
मुलांना ताजंतवानं वाटावं आणि उष्णता वाढू नये, पित्त वाढू नये यासाठी रिफ्रेशिंग असं शहाळं किंवा नारळाचं पाणी, आवळ्याचा ज्यूस, कोकम सरबत यासारखी सरबतं किंवा फळांचे रस द्यावेत. मखाणे, साळीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या, मक्याच्या लाह्या या लाह्या थोड्याशा तुपावर गरम करून त्यामध्ये शेंगदाणे, फुटाणे असं मिसळून चिवड्याप्रमाणे खायला द्यावं. दुपारी चहा किंवा कॉफी घ्यायची सवय असेल तर एखादा कप चहा किंवा कॉफी घ्यायला हरकत नाही, मात्र त्याचा अतिरेक टाळावा.
रात्रीचं जेवण हे अगदी सौम्य आणि हलकं असायला हवं. ते 8 वाजायच्या आत व्हायला हवं. यामुळे रात्रीच्या जेवणाचंही पचन चांगलं होतं आणि मुलांना शांत गाढ झोप लागते.
रात्रीच्या जेवणामध्ये हलकं आणि बदल म्हणून वेगवेगळ्या पिठांची धिरडी किंवा पॅनकेक, वेगवेगळ्या भाज्यांचं सूप असा समावेश करावा.
झोपताना मात्र अगदी आवर्जून लक्षात ठेवून मुलांना चिमूटभर हळद आणि सुंठ घालून उकळून ते गरम दूध प्यायला द्यावं.
परीक्षेच्या काळामध्ये जास्त प्रमाणात लोणची देऊ नयेत. गोड पदार्थ, पक्वान्न हे टाळावं. पचायला जड असणारे पदार्थ, अतिशय मसालेदार, चमचमीत, तेलकट असे पदार्थ देऊ नयेत. Fast food, junk food, cold drinks ह्या सगळ्या गोष्टी या काळामध्ये टाळाव्यात.
सतत अभ्यास करत बसल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला किंवा काही वेळानंतर मग कंटाळा येतो, आळस यायला लागतो. काही जणांना मानदुखी, पाठदुखी असं सुरू होतं. यासाठी कंपल्सरी 30 मिनटं सकाळच्या वेळात किंवा संध्याकाळच्या वेळात व्यायाम करायला हवा. हा व्यायाम आपल्या आवडीनुसार स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, एखादा मैदानी खेळ असेल किंवा बाहेर जायचं नसेल तर घरात सूर्यनमस्कार, योगासनं यापैकी कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम अर्धा तास तरी करायला हवा. यामुळे हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट व्हायला मदत होते आणि आपली एनर्जी लेवल टिकून राहते, आळस दूर होतो, नव्या जोमाने आपल्याला पुढचा अभ्यास करायला उत्साह येतो.
परीक्षेच्या काळात सकाळी 10 मिनटं तरी प्राणायाम आवर्जून करावा.
झोप. जे परीक्षा देणार आहेत अशा मुलांची कमीत कमी 6 ते 7 तास झोप व्हायला हवी, कारण झोपेमध्येच आपला मेंदू शांत होतो, शांत चित्ताने तो विचार करतो. आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण जे अभ्यास केलेला आहे, जे वाचलेलं आहे, ज्याचं लिखाण केलेलं आहे त्याची एक रिव्हिजन चालू असते. ही सगळी प्रोसेस झोपेमध्ये होते आणि यासाठी 6 ते 7 तास शांत झोप असणं खूप महत्त्वाचं आहे. शांत आणि गाढ झोपेमुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, आपली मेमरी स्ट्रॉंग होते आणि यामुळे मग परीक्षेच्या वेळेला आपण केलेला सगळा अभ्यास आठवतो. काही मुलांना खूप रात्र रात्र जागून अभ्यास करायची सवय असते. अशा वेळेला एक लक्षात घ्या, दिवसभर अभ्यास करून मेंदू थकून गेलेला असतो. अशा थकलेल्या मेंदूमध्ये तुम्ही जर अजून काही अभ्यास भरायचा प्रयत्न केला तर तो योग्य पद्धतीने ग्रहण होत नाही आणि मग परीक्षेच्या वेळेला टेन्शन येणं, ब्लँक होणं अशा घटना घडतात. यासाठी रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान झोपून सकाळी 5 ते 6च्या दरम्यान उठावं. सकाळच्या शांत वेळात केलेला अभ्यास जास्ती चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो आणि तो करत असताना तो चांगल्या पद्धतीने ग्रहण पण होतो. यामुळे परीक्षेच्या वेळेला आपण शांत चित्ताने पूर्ण फोकस ठेवून कॉन्सन्ट्रेशननी आपला पेपर सोडवू शकतो.
तणावमुक्त राहण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी मेडिटेशन करावं. परीक्षार्थींसाठीचं मेडिटेशन आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
अरे बापरे, आता परीक्षा! हा आपला अरे बापरेचा जो ॲटिट्यूड आहे ना, तोच आपल्यामध्ये स्ट्रेस किंवा ताण निर्माण करतो. परीक्षा ही संकट नसून एक संधी आहे. परीक्षेमुळे आपल्याला आपण कुठे स्टँड होतो, आपल्यामध्ये कुठली कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे या गोष्टी लक्षात येतात. परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला आपला नक्की कल कोणता आहे, आपल्याला नक्की कोणते विषय आवडतात या सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. यामुळे परीक्षा हे संकट समजू नका, तर ती तुमच्यासाठी, तुम्हाला प्रूव्ह करण्यासाठी किंवा तुम्हाला स्वतःला जज करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे.
बऱ्याच घरांमध्ये परीक्षेच्या काळात अगदी कर्फ्यू लागल्यासारखं वातावरण असतं. सगळे एकमेकांशी अगदी हळू आवाजात बोलतात, TV किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद असतात. पण एक लक्षात घ्या, या अशा प्रकारच्या वातावरणाचा सुद्धा मुलांच्या मनावर ताण येतो. यासाठी घरातलं वातावरण नेहमीसारखं हसतं खेळतं आनंदी प्रसन्न असायला हवं. मुलांनासुद्धा थोडासा विरंगुळा म्हणून एक 10 ते 15 मिनटं मोबाईल बघायला किंवा TV बघायला परवानगी द्यावी. यामुळे त्यांचा मूड फ्रेश होतो, त्यांचं माइंड फ्रेश होतं आणि चांगल्या पद्धतीने पुढचा अभ्यास केला जातो. काही ठिकाणी परीक्षा जरी मुलांची असली तरीसुद्धा घरामध्ये वादविवाद, भांडणं, आरडाओरडी हे सगळं चालू असतं. याचाही परिणाम मुलांच्या मनावर होतो, मुलांना ताण येतो. यामुळे घरातलं वातावरण मुलांची परीक्षा असताना अतिशय आनंदी, प्रसन्न, हसत खेळत असं ठेवावं. काही घरांमध्ये पालकांकडून किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुझी आता परीक्षा आहे बरं का, तुझी आता परीक्षा आहे बरं का, तुझी आता 15 दिवसांनी परीक्षा आहे, असं सतत परीक्षेसंबंधी बोललं जातं. याचा ताण मुलांच्या मनावर येतो आणि साहजिकच एक प्रकारचं दडपण त्यांना जाणवतं. परीक्षेची तारीख, परीक्षेचं टाइमटेबल आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं. त्यामुळे सतत मुलांना तुझी परीक्षा आहे, आता इतके दिवस राहिले, आता इतके दिवस राहिले असा ताण न देता परीक्षेचं टाइमटेबल 2-3 ठिकाणी लावा की ज्याच्यामुळे त्या दिवशी कुठला पेपर आहे हे कोणाकडनंच मिस होणार नाही. तसंच परीक्षेच्या अभ्यासाचं नियोजन ते करून घ्या. आत्ता मी जी दिनचर्या तुम्हाला सांगितली त्याचं नियोजन करा. या सगळ्याचा परिणाम खूप सकारात्मक आणि पॉझिटिव्ह होतो आणि मग यामुळे मुलं खूप शांतचित्ताने आणि छान पेपर सोडवतील अशी मला खात्री आहे. All the best.
वेगवेगळ्या विषयांवरच्या व्हिडिओसाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा.